हॅलो स्टुडंट, आता 4 मे रोजी आपली नीटची एक्झाम होणार आहे आणि त्यात बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यांचं टार्गेट फिक्स केलं असेल की मला कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, किती मार्क्स मला घ्यायचे आहेत की जेणेकरून मला टॉप रेटेड कॉलेजेस मिळाले पाहिजेत. आता जर आपण इंडियामध्ये बघितलं तर एकूण 1,20,000च्या आसपास MBBSच्या सीट्स आहेत ऑल ओव्हर इंडियामध्ये. मग त्याच्यामध्ये एम्स असू दे, गव्हर्नमेंट असू दे, प्रायव्हेट असू दे किंवा मग डीम असू दे. तर याच कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला किती मार्कांचं टार्गेट ठेवावं लागेल की जेणेकरून ही सीट तुम्हाला मिळू शकतं, तर त्याच्याच विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. ऑल ओव्हर इंडियामध्ये जर आपण बघितलं, 20 हे एम्सचे कॉलेजेस आहेत आणि त्या कॉलेजला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी 670च्या आसपास यावर्षी स्कोअर लागू शकतो. कारण गेल्या वर्षी जर बघितलं, कट ऑफ हे खूप हाय लेवलला गेले होते. एवढे कट ऑफ ॲक्च्युली जात नाही, पण 2023चं जर तुम्ही बघितलं तर कट ऑफ हे कमी गेलेले आहेत. त्याचप्रमाणे यावर्षी थोडेसे कट ऑफ एक 5 ते 10 मार्काने कमी होऊ शकतील, कारण गेल्या वर्षी जो स्कॅम झाला होता त्याच्यामुळे एवढे कट ऑफ वाढले होते. तर विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, जर तुम्हाला एम्सला ॲडमिशन घ्यायचं आहे तर तुमचं टार्गेट हे 670च्या पुढे पाहिजे, तरच तुम्हाला एम्सला ॲडमिशन मिळू शकतो. त्यात अजून एक चांगली गोष्ट म्हणजे यावर्षी अजून 5 एम्सचे कॉलेजेस येणार आहेत. तर तुम्ही तुमचं टार्गेट घेऊन चाला की जेणेकरून तुम्हाला ते कॉलेज मिळालं पाहिजे. 670च्या पुढेच तुम्हाला स्कोर लागेल की त्याच स्कोरवर तुम्हाला एम्सचं सीट हे मिळू शकतं. एम्स नंतर जर कुठल्या कॉलेजची डिमांड असेल तर ती गव्हर्नमेंट कॉलेजला. आता गव्हर्नमेंट कॉलेजला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर एकंदरीत जर आपण बघितलं, गव्हर्नमेंट कॉलेजला 60,000च्या आसपास सीट आहेत ऑल ओव्हर इंडियामध्ये. तर त्याच्यामध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी गेल्या वर्षी 630च्या आसपास कट ऑफ हे गेले होते गव्हर्नमेंट कॉलेजला. तर त्याच्या कम्पॅरिझनमध्ये जर बघितलं, यावर्षी थोडासा कट ऑफ हा कमी जाऊ शकतो. म्हणजे 590, 595च्या पुढे यावर्षी तुम्हाला स्कोर लागेल जर गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर. तर त्याच अंदाजाने तुम्ही तुमचं स्टडी चालू ठेवा आणि गव्हर्नमेंट कॉलेजला जर ॲडमिशन घ्यायचं आहे तर ऑल इंडियाची काउन्सिलिंग करून घ्यावी लागेल. महाराष्ट्रामध्ये नाही झालं तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा तुम्ही ट्राय करू शकताय ऑल इंडियाचा फॉर्म भरून. 15% कोट्याचा जो फॉर्म आहे तो तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजसाठी तो फॉर्म भरू शकताय. तर 590च्या पुढे तुम्हाला टार्गेट ठेवलं तरच तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज ऑल ओव्हर इंडियामध्ये मिळू शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर येतात प्रायव्हेट कॉलेजेस. आता प्रायव्हेट कॉलेजला जर बघितलं, तुम्हाला 300 मार्क जरी असेल तरी प्रायव्हेट कॉलेजला ॲडमिशन मिळू शकतं, पण ते महाराष्ट्रामध्ये नाही. तुम्ही जर महाराष्ट्राच्या बाहेर बघितलं, 300 350 मार्काला सुद्धा MBBS seat हे मिळालेलं आहे आणि 11 ते 12 लाख फीमध्ये सुद्धा मिळालेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना MBBS confirm करायचं आहे 350 मार्क येत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर प्रयत्न करा आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर कमीत कमी तुम्हाला 560च्या आसपास यावर्षी मार्क लागतील महाराष्ट्रामध्ये MBBSचं सीट मिळवण्यासाठी. तर एवढं टार्गेट तुम्ही तुमचं सेट करून ठेवा की आपल्याला कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे. फीज जर कमीमध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंटचंच टार्गेट ठेवून चालावं लागणार आहे किंवा मग जे विद्यार्थी जस्ट एलिजिबल आहेत त्या विद्यार्थ्यांना डीमचा ऑप्शन असतो. त्याच्या फीज ह्या 20 लाखापासून 30 लाखापर्यंत डीम कॉलेजला फीज आहेत. जस्ट एलिजिबल विद्यार्थ्यांचे सुद्धा ॲडमिशन होत राहतात. तर मग तुम्ही ठरवा आता तुम्हाला कशामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, म्हणजे 20 लाख फीजमध्ये घ्यायचं आहे, 12 लाख फीजमध्ये घ्यायचं आहे किंवा मग फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला घ्यायचं आहे. तर तसं टार्गेट तुम्हाला ठेवून चालावं लागेल. आता सगळ्या डिटेल्स तुम्हाला सांगितले आहेत की कुठल्या कॉलेजला किती तुम्हाला टार्गेट ठेवून तुमचं ड्रीम अचीव्ह करता येईल. सो तशा तयारीला लागा. आणि ज्या विद्यार्थ्यांना कुठल्या काउन्सिलिंग रिगार्डिंग जर क्वेरी असेल तर त्यांनी नंबर जो स्क्रोल होत आहे त्याच्यावर संपर्क साधा आणि.